बोला, सांगा काय.
काका दोन शब्द बोला.
अहमदनगर जिल्हा अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी येथील न्यायालयात वकील व्यवसाय करणारे ॲडव्होकेट राजाराम आढाव व त्यांची पत्नी मनीषा आढाव, दोघे राहणार मानोरी, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर या वकील दाम्पत्याचे अपहरण करून त्यांचा निर्घृण अशी हत्या केलेली आहे. महाराष्ट्रातील वकील बांधवावर प्राणघातक हल्ल्याच्या यापूर्वीही अनेक घटना घडलेल्या आहेत. याबाबत राज्यातील सर्व तालुका जिल्हा वकील संघटनांनी याबाबत तातडीची पावले उचलणे अत्यावश्यक आहे. वकिलावर अन्याय, हत्या, अत्याचार, प्राणघातक हल्ल्यांना प्रतिबंध करण्यासाठी ॲडव्होकेट प्रोटेक्शन बिल मंजूर होणे गरजेचे आहे. त्या अनुषंगाने आज रोजी बार्शी वकील संघाची विशेष मीटिंग बोलवण्यात आली. त्यानुसार सर्वांच्या अनुमोदनाने बार्शी वकील संघाने आज रोजी सदरील घटनेचा तीव्र निषेध नोंदवण्यात आला. तसेच सर्वानुमते न्यायालयातील कामकाजापासून अलिप्त राहण्याचे ठरवण्यात आले. सदर घटनेचा विशेष तपास पथक नेमून सखोल चौकशी करण्यात यावी. तसेच ॲडव्होकेट प्रोटेक्शन बिल लवकरात लवकर पास करण्याबाबत वकील संघातर्फे मागणी करण्यात आलेली असून त्याबाबत आपण शासनाकडे आपल्या स्तरावर पाठपुरावा करण्याबाबत आपण आज रोजी आम्ही तहसीलदार यांच्याकडे निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. आणि ते निवेदन आता मी तहसीलदार यांच्याकडे सुपूर्द करीत आहे वकील संघातर्फे.
वकील एक संघाचा, वकील एकजुटीचा, वकील प्रोटेक्शन बिल.
पुढे पुढे या राव साहेब.
आरोपीला फाशी, आरोपीला फाशी, बार्शी वकील संघाचा. फोटो काढला ना, फोटो काढायचा पेपरला लागेल द्यायला. द्या की मोबाईल, मोबाईल द्या काका.
काय काढायचं
चालू आहे आमचं लाईव्ह.
थोडं माग ना घ्या आधी
बोला तुम्ही आता बोला. हा
मागे सारखं की सगळे जरा मागे सारखा, मागे सारखा, सारखा मागे जरा.
बबनराव कुठे? बबनराव
हा तात्या बोलते आता. हा तात्या बोला.
जाधव ये इकडे तुम्ही.
इकडे बोलतात की.
इकडे या सगळे.
हा
इकडे एक मिनिट इकडे.
दोन मिनिटं बोला.
हा बोला.
राहुरी येथे जी घटना घडली, वकील दाम्पत्याला एका पक्षकारानं अपहरण केलं. अपहरण करून त्याची निर्घृण हत्या हत्या अशी झाली, पंचवीस तारखेला त्यांना त्यांच्याच गाडीमध्ये अपहरण करून नेलं.
त्यांचे हातपाय बांधले, प्लॅस्टिक पिशव्या त्यांच्या चेहऱ्यावरती घातल्या आणि नंतर खून करून दगड बांधून खंडणी मागितली पाच लाख रुपये आणि दगड बांधून विहिरीमध्ये टाकलं. अशा पद्धतीनं वकील दाम्पत्याची हत्या झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये पत्रकारांना संरक्षण आहे, महाराष्ट्रामध्ये डॉक्टर लोकांना संरक्षण आहे, पण महाराष्ट्रामध्ये वकील लोकांना गेली पंचवीस वर्षे जे बिल पेंडिंग आहे ॲडव्होकेट प्रोटेक्शन ऍक्टचं ते अजून मंजूर झालेलं नाही. तर अशा पद्धतीनं समाजामध्ये चोवीस तास न्याय देण्यासाठी काम करणारा वकील वर्ग हा एकमेव वर्ग आहे. आणि अशा पद्धतीनं ह्या वर्गाला जर अशा प्रकारे अन्याय होत असेल, त्याच्यावर असे हल्ले होत असेल, ही पहिली घटना नाही, अनेक घटना घडलेल्या आहेत. अशा पद्धतीनं ही घटना नंतर होऊ नये म्हणून शासनाला जाग येण्यासाठी आम्ही कामकाज बंद केलेलं आहे आणि या घटनेबद्दल आरोपींना विशेष सरकारी वकील नेमून तात्काळ फास्ट ट्रॅकमध्ये ह्या आरोपीला फाशीची शिक्षा हो व्हावी ह्या उद्देशानं आम्ही आज ठराव मंजूर केलेला आहे.
वकील एकजुटीचा. बोला मैत्रा, बोला बोला मागच्या वर्षी सोलापूरला एक हत्या झाली ती बोला.
राहुरी येथे दिनांक पंचवीस तारखेला जे ॲडव्होकेट आढाव दाम्पत्य दोघांचाही त्यांच्याच पक्षकाराने बोलवून घेऊन त्यांचा निर्घृण खून केला आहे. त्याच्या संदर्भात आज या ठिकाणी निषेध नोंदवण्याकरता बार्शी वकील संघाचे सगळे सदस्य आम्ही जमलेलो आहोत. या ठिकाणी जो तो खून झालेला आहे तो वकिली करत असताना त्या पक्षकाराने त्या तो जो खुनी आहे तो त्यांचाच पक्षकार आहे आणि वकील आणि क्लायंट असे त्यांचे नातेसंबंध असताना त्यातून तो प्रकार झालेला आहे. तरी वकिलांना कामकाज कोर्टात कामकाज करत असताना त्यांना संरक्षण मिळणे साठी वकील संघाची आणि सर्वच महाराष्ट्रातील वकिलांची खूप दिवसापूर्वीपासूनची मागणी आहे, तर ती सर्वप्रथम पूर्ण करण्यात यावी आणि हा जो खून झालेला आहे त्याचा तपास विशेष असं सी I D कडे देण्यात यावा, त्याकरता विशेष सरकारी वकिलाची नेमणूक करण्यात यावी आणि जलदगती कोर्टामध्ये त्याची सुनावणी होऊन लवकरात लवकर त्या आरोपीवर कडक कारवाई करण्यात यावी अशी आम्ही मागणी करण्याकरिता आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत.
वकील एकजुटीचा.
श्यामराव. बरोबर मॅडम.
बोलू.